महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उलवे पोलीस ठाण्याच्या हद्दीत बामणडोंगरी रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये MD drugs विक्रीच्या हेतूने बाळगणाऱ्या संतोष गोड्याल याला उलवे पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतले आहे. हा ड्रग्ज सुमारे 16,75,000चा असल्याचे समजते. या कारवाईमध्ये त्याचा साक्षीदार अक्षय म्हात्रे हा फरार झाला असून उलवे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पनवेलमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. JK plaza Durga Mata मंदिरसमोर telephone exchange road Unnati hospital बेसमेंटमधील गाळ्यामध्ये आग लागली. या आगीत 6 बंद फर्निचर दुकानातील वस्तू जळून खाक झाल्याने लाखोंचा नुकसान झालेलं आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. सदर आग लागल्याची माहिती पनवेल महानगरपालिका अग्निशमन दल यांना मिळताच हजर होऊन आग आटोक्यात आणली आहे. आग लागलेल्या दुकानाच्या वर हॉस्पिटल असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ अजितदादा पवार आणि शेका पक्षाचे प्रीतमदादा म्हात्रे यांनी शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी श्रेयांस सागर काका पाटील नागाव उरण यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी पाटील कुटुंबियातील सदस्यांनी स्वागत केले.
8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मनस्विनी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत महिला सदन महिलांना मोफत कायदेशीर सल्ला केंद्र उभारण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रियाताई पाटील, जिल्हा ग्रंथालय अध्यक्षा शैलाताई पाटील, शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा उर्फ चिऊताई पाटील, advocate Datta Patil college of लॉच्या प्रभारी प्राचार्य ॲडव्होकेट नीलम हजारे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महिला सल्ला केंद्राच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मानसी संतोष म्हात्रे, उपाध्यक्षा सौ स्नेहल विलास म्हात्रे, कार्यालयीन प्रमुख ॲडव्होकेट निवेदिता राजेंद्र वाघमारे, माजी नगरसेविका व म्हात्रे असोसिएशनच्या वकील महिला वर्ग व अंगणवाडी सेविका कामगार महिला वर्ग यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला.
उरण नगर परिषदेच्या जलतरण तलावामध्ये सराव करणारा स्वराज पाटील याने 5 मार्च 2025 रोजी मोरा जेट्टी ते मुंबई गेटवे ऑफ इंडिया हे सागरी एकूण 12 किलोमीटर अंतर पोहून पार केले आहे. स्वराज हा उरणच्या सेंट मेरीज कॉन्व्हेंट स्कूलमध्ये 6वी इयत्तामध्ये शिकत आहे. स्वराजची आई सोनाली संतोष पाटील ही सुद्धा जलतरणपटू असून यांनी सुद्धा 25 वर्षाआधी मोरा ते गेटवे पोहून पार केले होते. आईचा वारसा मुलाने पुढे नेल्याने स्वराज्याचे कौतुक होत आहे. तसेच स्वराज्याच्या विक्रमाची नोंद महाराष्ट्रात हौशी जलतरण संघटनेने घेतली असून हा विक्रम पूर्ण केला असल्याची अधिकृत घोषणा निरीक्षक शैलेश सिंग यांनी विक्रम पूर्ण होताच केली. यावेळी संघटनेच्या वतीने प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन स्वराजला गौरविण्यात आले.
नवी मुंबईतील उलवेमध्ये असलेल्या जिनियस वर्ल्ड प्री स्कूलचा पाचवा वर्धापन दिन नेरूळ येथील आगरी कोळी भवन या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाला उलवे अग्निशमन विभागाचे अधिकारी प्रतीक शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित दर्शवली. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे NCP उलवेचे शहर अध्यक्ष संतोष काटे साहेब हे उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते स्कूलच्या मुलांना बक्षीस वितरण करण्यात आले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.